विद्यानगरी मित्रमंडळ. गेले तीन वर्ष आम्ही एक उपक्रम हाती घेतलेला आहे, संयुक्त मिरवणूक. संयुक्त पहिल्या दिवशी आमची अकरा गणेश मंडळांची एकत्रितरित्या मिरवणूक असते. या मिरवणुकीचा फायदा असा होतो की मंडळांवरती जो प्रत्येक मंडळावरती येणारा जो मिरवणुकीचा पहिल्या दिवशीचा खर्च आहे तो फार मोठ्या प्रमाणावर कमी होतो. त्याच्यामध्ये प्रत्येक मंडळ ऐंशी टक्के बचत करतं आणि हे जे पैशाचे जे पैसे आहेत ते आम्ही सामाजिक उपक्रमामध्ये वापरत असतो. हा आमचा सर्वात मूळ उद्देश आहे. त्याच्यानंतर दुसरा जो उद्देश आहे की जो वाहतुकीचा त्रास होतो, मंडळांच्या मिरवणुका लांबत जातात, वेळेचा काही हे राहत नाही. जर आठ अकरा मंडळांच्या वेगळ्या वेगळ्या मिरवणुका घेतल्या तर साधारण दहा ते बारा तास पंधरा तासापर्यंत हा कालावधी जात होता, तो आम्ही दोन ते तीन तासावरती आणलेला आहे. त्यामुळे लोकांनाही वाहतुकीच्या समस्येला जास्त सामना करावा नाही लागत. प्रत्येकाच्या घरी गणपती बसत असतात त्या दिवशी प्रत्येकाच्या वेळेत गोष्टी पूर्ण होतात आणि याच्यामधून एक एक ते एकात्मतेचा जो संदेश आहे पूर्ण शहरामध्ये पूर्ण देशामध्ये देतो आम्ही. आणि फक्त हे एक पहिल्या दिवशी पुरतं एकत्र नाही येता किंवा गणेश उत्सवासाठी एकत्र नाही येता वर्षभर आम्ही विविध उपक्रम करत असतो. त्या उपक्रमाचा फायदा असा होतो की मंडळां हे जे पैसे आम्ही सेविंग केलेले आहेत प्रत्येक मंडळाने, ते आम्ही इतर ठिकाणी जिथं गरजू विद्यार्थी असतील, काही आता बरेच आमच्या मंडळातले आहेत की ज्यांनी आता आमचे उदय जगताप म्हणून आहेत, त्यांचं जर तुम्ही उदाहरण घ्यायचं म्हणलं त्यांनी तीन हजार नक्षलवादी मुख्य प्रवाहामध्ये आणलेले आहेत. नक्षलवाद्यांना आणणं किंवा गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात आणणे किंवा ब्लड बँकेचं जी कन्सेप्ट आहे मोहननगर मित्रमंडळाची किंवा अदर काही गोष्टी असतात. आता आमचे विजय क्षीरसागर आहेत, त्यांच्याही कामाची पद्धत खूप वेगळी आहे. किती गरजू मुलांना मदत करणे असेल किंवा काही ज्या गरजू आहेत, फक्त विद्यार्थीच नाही काही ज्येष्ठ नागरिकांनाही मदत करणे असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आमच्या ह्या मंडळांच्या माध्यमातून जातात. आणि हे सोपं का होतं आम्हाला, कारण प्रत्येक मंडळामध्ये आज एक इंजिनियर आहे, एक डॉक्टर आहे, प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळं आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस पूर्वी एक वेगळे वेगळे होतो त्यावेळेस आम्हाला माहीत नसायचं की ह्यांचं कार्य कुठं चाललेलं आहे आणि त्यांच्या मंडळामध्ये काय आहे. आज एक ग्रुपला मेसेज पडला तर त्याच्यासाठी स सगळेजण रिप्लाय करतात की ही मदत आहे आणि ह्याच्याकडून असं असं होणार आहे. मी अगदी फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला एक उदाहरण देतो. आमचा एक मित्र होता, त्याचा अपघात झाला होता आणि हॉस्पिटलमध्ये खर्च त्याला जवळपास तेवीस लाख रुपयापर्यंत खर्च होता. आम्ही फक्त एक मेसेज टाकला होता ग्रुपवरती, तर त्याला दहा लाखाचीपर्यंत मदत ही मिळाली होती. हा याचा फायदा आहे. संयुक्त आम्ही जी मिरवणूक केली ती मिरवणूक करून एकत्र येण्याचा फायदा आम्हाला हा झालेला आहे आणि हा प्रत्येक इंडिव्हिज्युअल मंडळा मंडळाला फायदा होतो आणि एक सामाजिक उपक्रम तो होतोच होतो आमचा, किंवा सामाजिक संदेश पण चांगला जातो. आणि याच्यातून प्रत्येकाचे ज्या गोष्टी आहेत, एक सुखदुःख म्हणतो आपण, जे मंडळ किंवा गणेश उत्सवाची स्थापना कशासाठी होती तर एकमेकांचे सुखदुःख वाटून घेण्यासाठी होती. आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये गणेश उत्सव म्हणजे स्पर्धेचा विषय झाला होता, ती स्पर्धा कुठंतरी बंद झालेली आणि आज अकरा मंडळांचे मनं मिळालेली आहेत. पहिले सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत, त्यानंतर हे शक्य झालेले आहे. आणि हे तीन वर्ष कॉन्स्टंट ठेवणे हे खूप आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
नमस्कार, अ, माझं नाव रजत रगतवान आहे. आमची संस्था आहे युनिव्हर्सल ट्राईब्स म्हणून, ज्याच्यामध्ये आम्ही ट्रायबल हँडीक्राफ्ट्स आणि ऑर्गॅनिक फूड प्रमोट करतो पॅन इंडिया. आमच्याकडे विविध अ, भागातले कमीत कमी सात स्टेट्समधले आम्ही आत्ता आर्टिस्ट बरोबर काम करत आहोत. त्यांची हस्तकला, त्यांच्या पेंटिंग्स वगैरे प्रमोट करतो. आणि महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे चोपन्न असे आदिवासी अ, पारंपरिक पथकं आहेत, अ, ज्यांचे डान्सेस ते अ, विविध ट्राईब्सचे डान्सेस ते करतात. तर ती जी डान्सची जी कन्सेप्ट आहे ती विलुप्त होत चाललेली आहे. ही शेवटची पिढी आहे ऑलमोस्ट, ह्याच्या पुढे बघायला भेटतील आपल्याला, नाही भेटतील आप- माहिती नाही. तर ते प्रमोट करण्यासाठी, ते अ, त्या आदिवासी कलेचे जतन करण्यासाठी आपण ह्या वर्षी ट्रायबल डान्सेस आदर्श मित्रमंडळ आणि हे टोटल अकरा मंडळं एकत्र आलेले आहेत, ह्यांनी अ, मागवलेले आहेत की बाबा चार पथकं विविध अ, भागातनं येणार आहेत. अ, त्यामध्ये पालघर असेल, नाशिक असेल, डहाणू असेल आणि अ, जुन्नरचा लेझिम पथक असेल, हे येत आहेत. तर हे का करत आहोत, तर पुण्याला ढोल पथक आणि डी जेच्या व्यतिरिक्त एक तिसरा पर्याय काहीतरी मिळाला पाहिजे, तर तो एक पर्याय आपण आयोजित करत आहोत आणि यांच्या माध्यमातून आपण तो प्रमोट करत आहोत. Okay, yes.
जसं संयुक्त मिरवत मिरवणुकीबाबत तुम्ही पूर्णतः ऐकत असाल, त्यात आमचे उदयभाऊ जे आहेत आदर्शनगर मित्रमंडळ पूर्णतः नक्षलवादी एरियात काम करतात, त्यांना योग्य प्रवाहात आणायचं काम करतात. ते गुन्हेगारीमुक्त आपला भाग, आपला परिसर, पुणे शहर कशा पद्धतीत होईल, त्यात आता व्यसनमुक्तीचाही उपक्रम चालू करणार आहेत. त्याच्याही पुढं जाऊन की आता महिलांची सुरक्षा जर आपण बघतो आहे, मुलींची शाळेत असणाऱ्या विषय, रस्त्यावर रोड रोमिओ अशा बऱ्याच पद्धतीत मुलींना त्रास होत असतो. तर ह्याच्यातही आम्ही विचार करून एक ना मोठा उपक्रम चालू करणार आहे की जसं आपण कंट्रोलला कॉल जाणार कधी, तिथं मदत पोचणार कधी, तर आमच्या ग्रुपच्या मार्फत जवळ असणाऱ्या शाळा, आता आम्ही ज ज्या ठिकाणी राहतो तर साधारणतः दहा ते अकरा शाळा आहेत, महिला मुलींच्याही शाळा भरपूर आहेत. तर अशा पद्धतीत जर कुठं को कोणाला त्रास होत असेल तर एक ग्रुपवर त्यांच्याच ग्रुप त्यांचं त्यांनीच मॅसेज टाकायचा आणि प्रत्येकाला हा मॅसेज कसा जाईल या पद्धतीचं नवीन नियोजन आम्ही मदतीसाठी करणार आहोत.